kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. कमळीला कॉलेजमधून बाहेर काढण्यासाठी रागिणीने प्रिन्सिपलला हाताशी धरून खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तिच्यासाठी अगदीच ऑन the spot एक एक्झाम घ्यायला लावलेली असते, पण kamali त्या एक्झाममध्ये अव्वल गुणानेच पास झालेली असते आणि कॉलेजमध्ये अव्वल स्थान इथे मिळवलेलं असतं. ही एक्झाम ती पास झाल्यामुळे ऋषीने सहज तिच्याकडे बोलता बोलता पार्टी मागितलेली असते आणि तेव्हाच कमळीने अगदीच होकार देतच ऋषीला ट्रीट देण्यासाठी किंवा पार्टी देण्यासाठी सज्ज झालेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. तर प्रेक्षकांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला लाईक करा. तर आत्तापर्यंत काय झाले ते थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे कमळीचा महाजनांच्या घरामध्ये भरपूर अपमान झालेला असतो. रागिणीने अपमान केलेला असतो इनामदारांच्या घरामध्ये. त्यासोबतच इथे ऋषीने कमळीची माफीसुद्धा मागितलेली असते, पण कमळीने स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मनाला लावून घेऊ नका, कारण खरं पाहायला गेलं तर तुमच्यात आणि माझ्यात खूप फरक आहे. तुमची आई जे बोलली ते अगदीच काही चुकीचं नाही आहे. तुमची आणि माझी बराबरी ही कधीच होऊ शकत नाही, असंच इथे आता ती त्याच्याशी बोललेली असते. पण जेव्हाच kamali इथून घरी जात असते आणि घरी गेल्यावर कमळीला होणारा त्रास हे निंगी पाहत असते. किती नाही म्हटलं तरीसुद्धा ऋषी तिला सॉरी म्हणत असतो, पण kamali मनावर दगड ठेवून त्याला माफ केलेलं असतं. जेव्हाच ह्या दोघी घरी येतात आणि घरी आल्याच्यानंतर kamali अगदीच अस्वस्थ असते, तेव्हा निंगी तिला समजावते, हे बघ कमळे, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यासोबतच जे काही आज झालेलं आहे त्या एवढ्या गोष्टींचा त्या विचार करू नकोस. आणि ह्या दोघी झोपण्याचा प्रयत्न करतात, पण ह्या दोघींना काही केल्या झोप येत नसते. तिथे ठेवलेलं ऋषीचं जॅकेट ती पाहत असते, कशा पद्धतीने आत्तापर्यंत ऋषीने त्या दोघींची मदत केली होती. त्यासोबतच इथे आज झालेला तो अपमान आणि जेव्हापासूनच अनिकाची फॅमिली आणि ती भेटलेली आहे तेव्हापासूनच अनिकाने तिच्यासोबत बदला घेण्याचं आणि त्यासोबत तिच्या आईने आणि आजीने सुद्धा तिला दिलेला तो त्रास. आज जर इथे अन्नपूर्णा आजी आल्या नसत्या तर काय झालं असतं? खरंच आपण एवढे वाईट आहोत का गं? गरीब होणं एवढं वाईट आहे का गं? असंच kamali निंगीला म्हणत असते. तेव्हाच निंगी विचार करते, ती म्हणते, हे बघ कमळे, अजिबातच नाही, गरीब असणं हे वाईट नाही आहे, पण ज्याची त्याची विचार करण्याची एक पद्धत असते, ज्याची त्याची विचार करण्याची एक दृष्टी असते. तूच म्हणतेस ना, आपण इथे कशासाठी आलो आहोत, तर फक्त आणि फक्त इथे आपण शिकायला आलेलो आहोत, मग आपण त्याच गोष्टीचा इथे विचार करायला हवा. आता तू शांतपणे झोप आणि ते उद्या ऋषी सरांचा पण जॅकेटसुद्धा देऊयात.
असं म्हणूनच आता दोघी झोपण्याचा प्रयत्न करतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी त्या लवकरच स्वतःचं आवरून इथे कॉलेजमध्ये आलेल्या असतात. आता कॉलेजमध्ये आल्याच्या नंतर तिच्याकडे खरं तर ऋषीने दिलेलं जे पुस्तक आहे ते अनिकाने तर जाळून टाकलेलं असतं. तिच्यासोबत असलेला जो फॅमिलीचा तिचा फोटो होता तो सुद्धा तिने जाळलेला असतो आणि त्यामुळे निंगी खूप चिडलेली असते. याबद्दल तिने तिच्यासोबत चांगलीच तिला खडसावून बदलासुद्धा घेतलेला असतो. पण kamali म्हणत असते, नाही, किती जरी काही जरी झालं तरीसुद्धा हे पुस्तक इथे ऋषी सरांनी मला दिलेलं आहे आणि ह्या पुस्तकामध्ये खूप सारं काही आहे. आता इथे क्लासमध्ये सगळेजण जमलेले असतात आणि ऋषी इथे त्यांना शिकवायला आलेला असतो. आता ऋषी शिकवायला आल्याच्या नंतर ऑन the स्पॉटच इथे एक प्रिन्सिपल आलेले असतात आणि ते आल्याबरोबरच इथे म्हणत असतात, तुम्हा सगळ्यांना खरं सांगायचं तर इथे ह्या क्लासमध्ये किंवा ह्या कॉलेजमध्ये खूप सारे न्यू ॲडमिशन्स झालेले आहेत आणि एवढे सगळे न्यू ॲडमिशन्स झाल्याच्यानंतर ते ह्या कॉलेजमध्ये राहण्यासाठी शिकण्यासाठी कॅपेबल आहेत की नाही याकरिता एक एक्झाम घेण्यात येणार आहे आणि ही एक्झाम ऑन the spot आहे, म्हणजेच उद्या ही एक्झाम घेण्यात येणार आहे. ह्या एक्झाममध्ये जर तुम्ही अव्वल मार्क्सने किंवा आउट ऑफ मार्क्सनी पास झालात तर तुम्हाला या कॉलेजमध्ये कंटिन्यू शिकता येणार आहे. ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर आता मात्र कमळीला खूप मोठा धक्का बसतो, निंगीला सुद्धा, कारण आमचं शिक्षण पूर्णतः गावाकडे आहे, आम्ही पूर्णतः इकडे गावाकडे शिकलेलो आहोत आणि आता इथे या पद्धतीने एक्झाम द्यायची म्हटलं तर खूपच टफ असणार आहे किंवा खूप जास्त कठीणसुद्धा असणार आहे. आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे पास व्हायचंच आहे. जेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी kamali पाहते आणि तेव्हाच ऋषीने तिच्या चेहऱ्यावरची भीती आणि त्यासोबतच हे सगळं काही पाहिलेलं असतं. इथे ऋषीच्या मनामध्ये असतं, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला असं वाटतंय की कमळीची नक्कीच मदत करावी. आणि तेव्हाच आता ती निंगीला म्हणत असते, हे बघ निंगे, नको काळजी करू, आपण आता इथंपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत तर ही एक्झामसुद्धा पास होऊ आणि चांगले मार्क्ससुद्धा मिळवू. आपल्याकडे तब्बल एक रात्र आहे, ह्या रात्रीमध्ये नक्कीच आपण चांगला अभ्यास करू आणि आउट ऑफ मार्क्स इथे मिळवू, असंच kamali निंगीला समजावते. आता कमळीने निंगीला तर समजावलं असतं, पण कमळीच्या मनामध्ये सुद्धा खूप सारे प्रश्न असतात. जेव्हा कॉलेज सुटतं, खरं तर हे सगळं काही अनिकाने आणि अनिकाच्या आईने घडवून आणलेलं असतं. जेव्हा प्रिन्सिपल सर इथे हे सगळं सांगून निघून जातात आणि सगळं काही सांगून निघून गेल्याच्या नंतर ते लगेचच रागिनी मॅडमला कॉल करतात.
रागिणी मॅडमला म्हणतात, मॅडम तुम्ही जसं सांगितलं, तुम्ही जसं म्हटलात ते त्याच पद्धतीने आणि तसंच मी केलेलं आहे. तुम्ही आता इथून पुढं ज्या पद्धतीने सांगाल ते सगळं काही होईल, असं म्हणून त्यांनी फोन ठेवलेला असतो. तर आता ह्या दोघीजणी निघालेल्या असतात त्या म्हणजे घरी. तेवढ्यातच अनिकाने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. आता उद्या एक्झाम आहे, म्हणजेच आता जो क्वेश्चन पेपर आहे तो ह्या मुलाकडे असतो. खरं तर तो क्वेश्चन पेपर उद्या होणाऱ्या एक्झामचा नसून तो दुसराच असतो. तो इथे निंगीला गाठतो आणि तो म्हणतो की हे बघ, हा क्वेश्चन पेपर आहे उद्याच्या एक्झाममध्ये येणारा, तू हा क्वेश्चन पेपर घे आणि हा क्वेश्चन पेपर ॲज it इजच येणार आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की तू ह्याबद्दलच सगळा अभ्यास करावास. तेव्हाच रिंगी म्हणते, काय म्हणजेच हा कॉपी पेपर आहे, म्हणजेच ह्या पेपरमध्ये जे आहे ते सगळं काही उद्या येणार आहे, असंच आता ती त्याला सांगत विचारत असते. आणि तेव्हाच तो म्हणतो, हो ह्या पेपरमध्ये जे काही आहे ते उद्या सगळं येणार आहे, असं म्हणूनच आता तिला प्रचंड आनंद होतो आणि ती घरी निघून जाते. आता घरी निघून गेल्याच्या नंतर ऋषी हॉस्टेलच्या बाहेर तिला भेटतो आणि म्हणतो, हे बघ, जर तुला माझी काही मदत लागली तर मी नक्कीच तुला मदत करेन, काही बुक्स वगैरे हवे असतील तर सांग. पण कमळी म्हणते, आत्तापर्यंत इथंपर्यंत आम्ही आमच्या स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या कष्टाने इथंपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला इथून पुढे कोणाचीच मदत नको आहे. कारण कमळीला माहिती असतं, जर मी ह्यांची मदत घेतली तर पुन्हा अनिका आणि तिच्या घरचे मला त्रास देतील, त्यापेक्षा नकोच. एक रात्र आहे माझ्याकडे आणि मी त्या एका रात्रीत होत्याचं नव्हतं करेल, खूप अभ्यास करेल आणि उद्या होणारी एक्झाममध्ये मी मार्क्ससुद्धा मिळवेन आणि पुन्हा या कॉलेजमध्ये मी पुढे शिकण्यासाठी कॅपेबल आहे किंवा पात्र आहे हे सुद्धा मी सगळ्यांना दाखवून देईल, असंच ती म्हणते. तेव्हा ऋषीला प्रचंड आनंद होतो आणि ऋषीला प्रचंड आनंद झाल्यावर तो त्या दोघींना सुद्धा बेस्ट लक देत असतो आणि तिथून तो निघून जात असतो. आता तो तिथून तर निघून गेलेला असतो प्रेक्षकांनो, पण इकडे मात्र कमळीला थोडंसं टेन्शन आलेलंच असतं. घरी गेल्याच्या नंतर दोघी अगदीच जीव तोडून मेहनत करतात आणि प्रचंड अभ्याससुद्धा करण्यासाठी तयार असतात. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनिकाने खोडा घातलेला असतो. पण ह्या सगळ्या खोडा घालण्यामध्ये आता कमळीने मात्र तिचा तो प्लॅन हाणून पाडलेला असतो. जेव्हाच आता दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये जातात आणि कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे पेपर्स, जे काही क्वेश्चन पेपर्स आहेत आणि आन्सर शीट सगळं काही त्यांना मिळत असतो. खरं पाहायला गेलं तर ते जो पेपर इथे अनिकाने दिला होता आणि आत्ताचा पेपर वेगळा असतो हे तर क्लिअर आहे. पण जेव्हा कमळी तो पेपर लिहायला घेते तेव्हा तिला अस्वस्थ होत असतं. अनिका हे सगळं दृश्य पाहते आणि तिला हसायला येतं, सगळा स्टाफ तिच्यावर हसतो. तेवढ्यातच तिला आठवतं तिचे आबा तिच्या बाजूला येऊन बसलेत आणि ते म्हणतायत, हे बघ कमळे, तू शहरामध्ये कशासाठी आलीस? तर तू इथे फक्त आणि फक्त स्वतःला सिद्ध करायला आलीस, स्वतः खूप शिकायला आलीस, स्वतः शिकून तुला खूप मोठं व्हायचंय, खूप मोठी सायबीन व्हायची, आपल्या ह्या खेडेगावामध्ये तुला एक कॉलेज बांधायचं आहे.
त्यामुळे मला असं वाटतंय की तू कुठल्याच गोष्टीचा विचार करू नकोस आणि तुला तुझ्या आईचं आणि आबांचं सपानसुद्धा पूर्ण करायचंय, विसरलीस का तू? आणि तेव्हाच कमळीमध्ये एक जोश संचारत असतो. ती लगेचच हातामध्ये असलेलं जे पॅडवर होतं ते पेन हातामध्ये घेते आणि लगेचच अगदीच बेभान होऊन ती पेपर लिहित असते. सगळ्यांच्या अगोदर तिचा पेपर लिहून सुद्धा होतो. बाजूला बसलेली अनिका तर चकितच होते. तिला तर प्रश्न पडतो, ही कसं काय असं करू शकते, ही तर गावठी आहे, ही गावछाप आहे आणि हिला इथला पेपर कसा लिहिता आला, म्हणूनच तिला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आज सरूचा वाढदिवस असतो आणि म्हणूनच ती मंदिरामध्ये जात असते. प्रत्येक वर्षी याच दिवशी वाढदिवसा दिवशी ती मंदिरात जाते, अभिषेक घालते, त्याचबरोबर गोरगरिबांना अन्नदान करत असते. सेम ह्या पद्धतीने ती आज मंदिरामध्ये गेलेली असते. गुरुजींशी बोलत असते आणि तेव्हा गुरुजी म्हणतात, खरं सांगू का सरू, आत्तापर्यंत तू एकही तुझा वाढदिवस चुकवला नाहीयेस. प्रत्येक वाढदिवसा दिवशी तू इथे येतेस आणि अभिषेक करतेस, त्यासोबतच सगळ्यांना अन्नदान करतेस, पोटभर जेवण देतेस. खरंच तू खूप लकी आहेस, भाग्यवान आहेस. आत्तापर्यंत तुझ्यासोबत आबा आणि त्यासोबत कमळी नेहमीच असायचे, पण कमळी शिकण्यासाठी मुंबईला गेली आणि आबांनी तुझी साथ सोडली. पण काळजी करू नकोस, आई तुळजाभवानी नेहमीच तुझ्या पाठीशी असणार आहे. तर प्रेक्षकांनो, आज सरूचा वाढदिवस असतो आणि त्यासोबतच राजन प्रत्येक वाढदिवशी इथे मंदिरामध्ये जात असतो आणि आत्तासुद्धा तो इथे अन्नपूर्णाची परवानगी घेऊनच गावाकडे निघालेला असतो. अन्नपूर्णानी इथे सरूसाठी भरभरून शुभेच्छा दिलेल्या असतात. त्या म्हणत असतात, खरंच राजन, आत्तापर्यंत तू सरूचा एकही वाढदिवस चुकवलेला नाहीयेस आणि आत्तासुद्धा तू तसंच करायला चाललेला आहेस. खरंच मला असं वाटतंय की सरू आणि माझी नात लवकरच भेटावी, असं म्हणूनच त्यालासुद्धा त्या पाठवणी करतात. आता राजन हा गावाकडे जातो आणि गावाकडे गेल्यावर ज्या मंदिरामध्ये सरू असते त्याच मंदिरामध्ये तो सुद्धा जातो. गुरुजींशी तो बोलतो आणि गुरुजी त्याला म्हणतात, खरंच आज इथे आमच्या गावातल्या सरूचा सुद्धा वाढदिवस आहे. आणि तेव्हा ते म्हणत असतात, अच्छा, पण जी राजेंची सरू आहे ती सरू नसून तिचं नाव त्यांच्याकडे गौरी असतं. म्हणजेच गौरी आणि सरू ह्यामध्ये खूप डिफरन्स असल्या कारणाने राजन फारसा काही ओळखू शकत नाही. तुम्हाला त्यांना भेटायचंय का? तेव्हाच सरूने पाहिलेलं असतं की राजन तिथे आलेला आहे, म्हणूनच ती आडोशाला जाऊन लपते, जेणेकरून तिला राजननी ओळखू नये. आणि त्यामुळेच राजन फक्त आणि फक्त आज तिच्यासाठीच तिथे आलेला आहे ही सुद्धा गोष्ट तिच्या कानावरती पडलेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला पेपर झालेला असतो आणि पेपर झाल्यानंतर ह्या दोघी क्लासच्या बाहेर येतात. क्लासच्या बाहेर आल्याच्या नंतर आता अनिका तिच्यासमोर येते आणि तेव्हा कमळी म्हणत असते, तुझा जो प्लॅन होता, तुझा जो डाव होता तो मी इथे उधळून लावलेला आहे. तुला काय वाटलं, तुझा जो काही तू पेपर दिला होतास तो पेपर बघूनच आम्ही इथे एक्झाम देऊ का? असं अजिबातच होणार नाही. कारण अनिका, मी तुला एवढं तर ओळखायलाच लागलेली आहे. त्या पेपरला जेव्हाच तुझ्या परफ्यूमचा वास आला तेव्हाच मी समजलो की इथे नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच मी माझं डोकं चालवलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मीच या परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क्सनी पास होणार आहे आणि तुझ्या नाकावर टिचून नाही इथे राहिलो किंवा नाही ह्याच कॉलेजमध्ये राहिलो तर नाव कमळी लावणार नाही, असंच इथे ती बोलत असते. आणि ह्या गोष्टी बोलल्यावर अनिकाचा खूप मोठा जळफळाट आणि गैरसमज तिच्याबद्दल झालेला असतो.
अनिका म्हणत असते.
नाही, काही जरी झालं तरी सुद्धा मी हे अजिबात असं होऊ देणार नाही. ह्या कमळीला मी ह्या कॉलेजमध्ये राहूच देणार नाही, असाच ती इथे विचार करत असते.
तर इकडे
कमळी आणि निंगी घरी निघालेले असतात. ऋषी त्यांना भेटतो आणि म्हणतो, पेपर कसा गेलेला आहे? तेव्हाच कमळी म्हणते, खूप छान. मग काय, मला पार्टी असेल ना, ट्रीट तर मिळायलाच पाहिजे ना. आणि तेव्हाच इथे कमळी म्हणत असते, हो मिळणार ना. तेव्हा तो म्हणतो, कुठे मिळणार आहे? आणि खूप मोठं आणि त्याचबरोबर गाजलेलं हॉटेलचं नाव इथे कमळी म्हणते आणि त्याला म्हणत असते, ठीक आहे, आज संध्याकाळी ठीक आज 8 वाजता आपण त्या हॉटेलमध्ये भेटूयात. तेव्हाच इथे ऋषीला प्रश्न पडतो, अरे मी तर हिला सहजच म्हटलं होतं, तर ही लगेचच मला एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये ती पार्टीसुद्धा द्यायला तयार झालेली आहे. बापरे, कसलं मोठं हॉटेल आहे आणि खरंच देणार आहे की काय, असाच विचार तो करतो. आता ह्या दोघी घरी गेलेल्या असतात आणि घरी गेल्यावर खूप आनंदामध्ये असतात. खरं पाहायला गेलं तर दोघी विचार करत असतात आणि कमळी म्हणत असते, अनिकाचा डाव जो आहे तो आपल्याला वेळीच समजला आणि जर तो डाव आपल्याला वेळीच समजला नसता तर आज काय झालं असतं, असाच विचार आता ती करते. आणि तेव्हाच निंगी म्हणत असते, पण कमळे, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे बघ. आणि तेव्हाच आता संध्याकाळचे 8 वाजलेले असतात. कमळी निंगीला उठवत असते आणि म्हणत असते, अगं चल ना, तुला जेवायला बाहेर यायचं नाही का? ऋषी सरांना आज ट्रीट द्यायची आहे. तेव्हा निंगी म्हणत असते, ए बाई निंगे झोपू दे, कमळे झोपू दे गं, मला खूप झोप आलेली आहे, तू जा, मला नाही यायचे. अगं पण ते तिथे एवढं सगळं जेवण असेल आणि मग तू काय खाणार आहेस, तू अशीच इथे बसणार आहेस का, चल लवकर. पण मात्र निंगी म्हणत असते, नाही नाही मला यायचं नाही, तू जा. असं म्हणूनच आता कमळी शेवटी स्वतःचं खूप सुंदर आवरत असते आणि खूपच छान तयार झाल्यावर ती आता इकडे त्या हॉटेलच्या तिथे आलेली असते. तर इकडे ऋषी मात्र विचार करत असतो, खरंच कमळीने मला आज पार्टी देण्याचं ठरवलं आहे, पण खरंच तिने त्या हॉटेलमध्ये बुकिंग वगैरे केलं असेल का, असाच ती विचार करते. तर अनिकाचा सुद्धा पेपर झालेला असतो आणि तिने इथे ऋषीला फोन केलेला असतो. ती म्हणत असते, हे ऋषी, आपण आज थोड्या वेळासाठी भेटू शकतो का? आम्ही सगळे फ्रेंड्स इथे पार्टी करणार आहोत.
तेव्हाच तू मला जॉईन होऊ शकतोस का? पण ऋषीने मात्र म्हटलेलं असतं, सॉरी अनिका. तेव्हा ती म्हणते, अरे असं काय करतोयस, प्लीज ये ना. तेव्हा तो म्हणतो, बरं ठीक आहे, होईल मी तुम्हाला जॉईन, नको काळजी करूस. असं म्हणूनच आता इकडे अनिका खूप खुश झालेली असते. तिला असं वाटत असतं की शेवटी ऋषीला इथे माझ्यासोबत टाईम मिळालेला आहे आणि ऋषी माझ्यासोबत नक्कीच पार्टी एन्जॉय करायला येणार आहे, असाच ती इथे विचार करत असते. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला ऋषीला आठवतं आपल्याला 8 वाजता बरोबर जायचं आहे, 8 तर वाजत आलेले आहेत, निघायला पाहिजे. असं म्हणूनच ऋषी छान तयार होतो आणि छान तयार झाल्याच्या नंतर त्या हॉटेलचा तिथे तो जाऊन पोहोचलेला असतो. पण विचार करतो, एवढं मोठं हॉटेल आहे आणि एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये इथे कमळीनं कसं बुकिंग केलं असेल, असाच प्रश्न त्याला पडत असतो. पण प्रेक्षकांनो, समोर पाहतो तर इथे कमळी खूपच सुंदर तयार होऊन आलेली असते आणि खूपच सुंदर तयार होऊन आल्यानंतर ऋषी मात्र तिच्याकडे फक्त पाहतच असतो. आणि तेव्हाच ती हॉटेलच्या बाहेरच्या जे काही ढाबा किंवा एक छोटीशी टपरी असते जिथं की व्यवस्थित जेवण मिळत असतं, गोरगरिबांसाठी असो किंवा अगदीच मीडियम लोकांसाठी किंवा मध्यमवर्गीय फॅमिलीतल्या लोकांसाठी असो, तशा ती त्या हॉटेलच्या किंवा त्या ढाब्याच्या समोर ती उभी असते आणि त्याच्या ऑपोजिट साईडला खूप मोठं हॉटेल असतं. ऋषी त्या हॉटेलसमोर उभा असतो आणि तेव्हाच इथे तो म्हणत, आणि त्या दोन्ही हॉटेलचं नाव सेमच असतात, त्या छोट्या धाब्याचं आणि ह्या मोठ्या हॉटेलचं. आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, बुकिंग केलंस? आणि तेव्हाच कमळी म्हणते, ऋषी सर तिकडे नाही इकडे. आणि असं म्हणूनच ऋषी तिला तिथे पाहत असतो. आणि आता ऋषी त्या छोट्या हॉटेलमध्ये किंवा त्या छोट्या धाब्यामध्ये जेवण तिच्यासोबत करेल का, किंवा आता अनिका ह्या दोघांना तिथे पाहिल का, अनिकाने पाहिल्याच्या नंतर ती आणखी काही सीन इथे क्रिएट करेल का. त्यासोबतच संध्याकाळी उशिरापर्यंत ऋषीसोबत कमळी असल्यामुळे ह्या दोघांचं आयुष्य कुठल्या नवीन वळणावर जाऊन पोहोचेल का, सगळं पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे.
हे
हे सगळं आपल्याला पुढील येणाऱ्या काही भागामध्ये पाहायचंच आहे. पण त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका याच्या पुढील नेक्स्ट ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.